मित्रांनो, जगामध्ये एक असं ठिकाण आहे जिथे रोज रोज म्हणतोय मी अब्जावधी डॉलर्स फिरतात, त्याची खरेदी विक्री होत असते, उलाढाल होत असते, जगाच्या अर्थव्यवस्थेचं हृदय धडकतं, ॲपल, मायक्रोसॉफ्ट सारख्या कंपन्यांचं भविष्य ठरतं. हे ठिकाण जे आहे ते न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज, वॉल स्ट्रीटचा बादशाह. हा शेअर मार्केटचा खेळ नाही तर दोनशे तीस वर्षांचा इतिहास, भव्य इमारत, भारतीय गुंतवणूकदारांसाठी देखील हा संधीचा खजिना आहे. आज आपण न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजचं मोठं रहस्य उलगडणार आहोत, त्याचा गौरवशाली इतिहास समजून घेणार आहोत, लिस्टिंगचे नियम समजून घेणार आहोत आणि भारतीय गुंतवणूकदार यामध्ये यश कसं मिळवू शकतात ते आपण सविस्तर पाहणार आहोत. अजूनही तुम्ही Paisa पाणीला सबस्क्राईब केलं नसेल तर खूप काही कामाच्या गोष्टी तुम्ही मिस करताय, त्यामुळे आत्ता लगेच वेळ काढा आणि सबस्क्राईब बटन क्लिक करा. New York Stock Exchange, the big board या टोपण नावाने ओळखलं जाणारं न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज म्हणजे N Y S E हे जगातलं सगळ्यात मोठं आणि प्रभावशाली असं स्टॉक एक्सचेंज आहे. इथे जगभरातल्या मोठमोठ्या कंपन्यांचे शेअर जे आहेत त्याची खरेदी विक्री होत असते. Apple, Microsoft, Coca Cola, Walmart, Boeing यासारख्या ग्लोबल इंडस्ट्रीवर कब्जा असणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या इथे लिस्टेड आहेत. N Y S E हे अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरामध्ये वॉल स्ट्रीट या प्रसिद्ध अशा रस्त्यावर आहे. गेल्या दोनशे वर्षाहून अधिक काळांपासनं हे स्टॉक एक्सचेंज जागतिक इकॉनॉमीचं एक महत्त्वाचं केंद्र आहे, अजूनही ते मानलं जातं. N Y S E हे फक्त शेअर्स खरेदी करण्याचं किंवा विक्री करण्याचं ठिकाण आहे का, तर नाही, ते इन्व्हेस्टर्स, कंपन्या, इकॉनॉमीला जोडणारा एक मोठा प्लॅटफॉर्म आहे. इथं काय होतं की रोज अब्जावधी डॉलर्सचे व्यवहार होतात आणि यामुळं जागतिक मार्केटच्या चढ उतारांवर त्याचा परिणाम होत असतो. दोन हजार पंचवीस पर्यंत N Y S सीचं मार्केट कॅपिटलायझेशन पंचवीस ट्रिलियन डॉलर्सपेक्षा जास्त आहे, म्हणजे जगातल्या अनेक देशांच्या एकूण जी डी पी जरी आपण घेतला त्यापेक्षा जास्त N Y S सीचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे. त्याचा इतिहास काय आहे, त्याची सुरुवात कशी झाली हे तुम्हाला माहिती आहे का हो? तर यासाठी आपण थोडंसं मागे जाऊया. N Y S सीची सुरुवात जी झाली ती सतराशे ब्याण्णव साली, बरोबर दोनशे तीस वर्षांहून अधिक जास्त जुनं हे स्टॉक एक्सचेंज आहे. त्यावेळी न्यूयॉर्क शहरामध्ये चोवीस व्यापारी जे होते ते एका झाडाखाली आले, त्याला बटनवूड ट्री असं म्हटलं होतं. त्यांनी एक करार केला, या कराराला बटनवूड ॲग्रीमेंट असं नाव पडलं. त्यांनी असं ठरवलं की एकमेकांशी ट्रान्सपरंट आणि नियमानुसार शेअर्सची खरेदी विक्री करतील आणि इथूनच सुरुवात झाली N Y S सीची. अठराशे सतरा साली N Y S सीने अधिकृतरित्या आपली संस्था स्थापन केली. त्यानंतर काही नियम तयार केले आणि हळूहळू हे स्टॉक एक्सचेंज वाढायला सुरुवात झाली. एकोणीसाव्या शतकामध्ये अमेरिकेत रेल्वे, ऑइल आणि स्टील उद्योगांची मोठी भरभराट झाली आणि या उद्योगांच्या ज्या कंपन्या होत्या त्या N Y S सीवर लिस्ट होऊ लागल्या. विसाव्या शतकामध्ये विशेषतः एकोणीसशे एकोणतीसच्या ग्रेट डिप्रेशन नंतर N Y S सीने अधिक कडक नियम लागू केले, ज्यामुळं इन्व्हेस्टर्सचा विश्वास अधिक वाढला. आज N Y S E हे फक्त अमेरिकेतच नाही तर जगभरातल्या आर्थिक घडामोडीचं केंद्र मानलं जातं. इथे लिस्टेड ज्या कंपन्या असतात त्या अमेरिकन कंपन्यांबरोबरच काही आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सुद्धा त्यामध्ये समावेश आहे, जसं की जपानची टोयोटा असेल, भारताच्या इन्फोसिस असेल, तर या कंपन्या N Y S सीवर लिस्टेड आहेत.
N Y S सीची सध्याची जी बिल्डिंग किंवा इमारत जी आहे ती न्यूयॉर्कच्या वॉल स्ट्रीटवर आहे आणि ती स्वतः एक आयकॉनिक अशी बिल्डिंग मानली जाते. ती इमारत एकोणीसशे तीन साली बांधली गेली. तिचं डिझाईन निओ क्लासिकल स्टाईलमध्ये आहे. इमारतीच्या बाजूला मोठमोठे खांब आहेत, काही शिल्प आहेत, ज्यामुळे ती एखाद्या भव्य मंदिरासारखी लक्षात येते आपल्याला. या इमारतीचं बांधकाम एवढं सुंदर आहे की न्यूयॉर्क सिटी जी आहे त्या न्यूयॉर्क सिटीमधल्या लँडमार्कपैकी एक अशी ती बिल्डिंग मानली जाते. इमारतीच्या आतमधीमध्ये ट्रेडिंग फ्लोअर आहे, जिथे एकेकाळी ब्रोकर्स आणि Traders जे आहेत ते ओरडून ओरडून शेअर्सची खरेदी विक्री करायचे. हा ट्रेडिंग फ्लोअर म्हणजे एक प्रकारचं गोंधळाचं ठिकाण होतं. इथे प्रत्येक सेकंदाला लाखो डॉलर्सचे व्यवहार होत असत. आजकाल बरंच ट्रेडिंग जे आहे ते इलेक्ट्रॉनिक पद्धतीने होतं, त्यामुळे आता जुन्या पद्धतीनं ओरडून कोणी ट्रेडिंग करत नाही. पण तरीही हा फ्लोअर अजूनही तिथे आहे आणि पर्यटकांसाठी तो एक आकर्षणाचा बिंदू आहे. इमारतीसमोर एक मोठी घंटा आहे जी दररोज मार्केट सुरू झाल्यावर आणि बंद झाल्यावर वाजवली जाते. हा बेल रिंगिंग प्रोग्राम जो आहे तो खूप प्रसिद्ध आहे. मोठमोठे उद्योगपती, सेलिब्रिटी ही बेल वाजवण्याचा मान घेत असतात. जेव्हा जेव्हा एखादी कंपनी आपला I P O launch करते आणि त्यांचं लिस्टिंग होतं तेव्हा त्यांचे सीईओ किंवा टीम हीच बेल वाजवून आपलं कंपनी लिस्ट झाली याचं सेलिब्रेशन करतात. आता N Y S सीची लिस्टिंग प्रोसेस जी आहे ती सुद्धा इंटरेस्टिंग आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एन वाय एस सीवर सगळ्या कंपन्या थेट लिस्ट होऊ शकत नाहीत. त्यासाठी काही नियम असतात, काही निकष असतात जे पूर्ण करायला लागतात. ही प्रक्रिया काय आहे ते आता आपण थोडक्यात समजून घेऊया. पहिला क्रायटेरिया आहे तो म्हणजे कंपनीचं मार्केट कॅप जे आहे ते दोनशे मिलियन डॉलर्स असायला लागतं. याशिवाय कंपनीने गेली काही वर्ष जी आहे ते सातत्यानं नफा कमावलेला असला पाहिजे. कंपनीची वार्षिक कमाई जी आहे ती दहा मिलियन डॉलर्स तरी असावी. दुसरा जो नियम आहे तो म्हणजे कंपनीचं मॅनेजमेंट ट्रान्सपरंट असावे. त्यांच्याकडे स्वतःचा बोर्ड ऑफ डिरेक्टर्स असला पाहिजे. त्यामुळे कंपनीच्या मॅनेजमेंटवर इन्व्हेस्टर्सचा विश्वास वाढत असतो. तसेच कंपन्या सहसा इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणजेच I P ओद्वारे N Y S सीवर लिस्ट होतात. यामध्ये कंपनी काय करते की आपले शेअर्स पहिल्यांदा जनतेसाठी विक्रीसाठी उपलब्ध करून देते. ही प्रक्रिया गुंतागुंतीची आहे. त्यामध्ये अंडररायटर्स येतात, बँकर्स येतात, कायदेशीर सल्लागार असतात, अशा बऱ्याच पार्टीज त्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात. आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे एन वाय एस सीला लिस्टिंगसाठी आणि त्यांची जी लिस्टेड कंपनी आहे त्यासाठी वार्षिक फी सुद्धा द्यायला लागते. ही फी लाखो डॉलर्सपर्यंत असू शकते. ती कंपनीचं जे काही साईज आहे, मार्केट कॅप आहे त्यानुसार ठरते. आता एन वाय एस सीचे इंडेक्स काय आहेत? तर एन वाय एस सीचे प्रमुख इंडेक्स जे आहेत ते एक प्रकारे स्टॉक मार्केटचे थर्मामीटर आहेत असं आपण समजू शकतो. ते मार्केटचा मूड काय आहे, कंपन्यांचा परफॉर्मन्स कसा आहे, एकंदर अर्थव्यवस्थेची स्थिती काय आहे हे सांगत असतात. एन वाय एस सीवर अनेक इंडेक्स आहेत, तर पण दोन महत्त्वाचे इंडेक्स जे आहेत ते बहुतेक सगळ्यांना माहिती असतील. पहिला जो आहे तो म्हणजे Dow Jones Industrial Average D J I A. या इंडेक्समध्ये एन वाय एस सी आणि नॅसडॅकवरच्या तीस मोठ्या आणि प्रभावशाली कंपन्यांचा समावेश असेल, ज्यामध्ये बोईंग असेल किंवा गोल्डमॅन सॅक्स असेल, डिझनी असेल, ॲपल असेल, या अनेक कंपन्यांचा यामध्ये समावेश आहे. डाऊ जोन्स हा अमेरिकन अर्थव्यवस्थेचं आरोग्य दर्शवणारा एक महत्त्वाचा इंडेक्स आहे. डाऊ जोन्स जर खाली आला तर मार्केटमध्ये काहीतरी गडबड आहे असा समज जगभरामध्ये जातो, हे लक्षात ठेवा. दुसरा इंडेक्स आहे तो म्हणजे N Y S E composite index. या इंडेक्समध्ये एन वाय एस सीवर लिस्ट असणाऱ्या सगळ्या कंपन्यांचा समावेश आहे. हा एक अतिशय मोठा असा इंडेक्स आहे, कारण यामध्ये संपूर्ण मार्केटचा ट्रेंड तुम्हाला कळत असतो. दोन हजाराहून अधिक कंपन्या यामध्ये समाविष्ट आहेत, त्यामुळं डाऊ जोन्सपेक्षा जास्त सर्वसमावेशक आहे असं म्हणू शकतो. याशिवाय एन वाय एस सीवर इतर इंडेक्स आहेत, जसं की N Y S E U S hundred, N Y S E international hundred, जे वेगवेगळ्या सेक्टर स्पेसिफिक किंवा वेगवेगळ्या कंट्री स्पेसिफिक सुद्धा इंडेक्सेस आहेत. आता तुम्ही विचाराल सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे भारतीय इन्व्हेस्टर्स एन वाय एस सीमध्ये थेट इन्व्हेस्टमेंट करू शकतात का? तर याचं उत्तर आहे हो, भारतीय इन्व्हेस्टर्स एन वाय एस सीमध्ये इन्व्हेस्ट करू शकतात, पण त्यासाठी काही नियम आहेत, ते नियम तुम्हाला पाळायला लागतात. मग आता तुम्ही म्हणाल की हे नियम काय आहेत, तर सांगतो. भारतीय रिझर्व्ह बँकच्या म्हणजेच आर बी आयच्या liberalised remittance scheme L R S अंतर्गत प्रत्येक भारतीय नागरिक, प्रत्येक भारतीय व्यक्ती दरवर्षी दोन लाख पन्नास हजार डॉलर्सपर्यंत फॉरेन इन्व्हेस्टमेंट करू शकतो. एन वाय एस सी मधले शेअर्स, म्युच्युअल फंड्स किंवा इतर असेट्सचा यामध्ये समावेश आहे. ही रक्कम तुम्ही फॉरेन ब्रोकरेज अकाउंटद्वारे इन्व्हेस्ट करू शकतात. भारतीय इन्व्हेस्टर्स झिरोधाचा जो काईट आहे तो किंवा ग्रो असेल किंवा एंजल वन सारख्या प्लॅटफॉर्मद्वारे एन वाय एस सीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. याशिवाय काही आंतरराष्ट्रीय ब्रोकर्स आहेत, जसं की इंटरॅक्टिव्ह ब्रोकर्स असेल किंवा चार्ल्स श्वाब असेल किंवा टी डी अमेरिट्रेड असेल, यांचा देखील तुम्ही वापर करू शकता. हे प्लॅटफॉर्म तुम्हाला एन वाय एस सीवर थेट शेअर खरेदी करण्याची सुविधा देत असतात. महत्त्वाचं म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टमेंटवर भारतामध्ये कॅपिटल गेन टॅक्स लागतो. जर तुम्ही शेअर्स एक वर्षापेक्षा जास्त काळ ठेवले आणि मग विकले तर तुम्ही जो काही प्रॉफिट कमवला आहे त्यावर long term capital gain tax लागेल, जो सध्या दहा टक्के आहे. मात्र यामध्ये तुम्हाला सवलत मिळते. फायद्याची गोष्ट, अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये double taxation advance agreement D T double A असं आहे, त्यामुळे तुम्हाला डबल टॅक्स भरायला लागत नाही. तुम्ही जर भारतात टॅक्स भरत असाल तर अमेरिकेत टॅक्स लागत नाही. काही भारतीय कंपन्या जसं की Infosys, H D F C bank, Wipro या एन वाय एस सीवर अमेरिकन डिपॉझिटरी रिसीट्स म्हणजे ए डी आरच्या स्वरूपामध्ये लिस्टेड आहेत. हे ए डी आर जे आहेत ते फॉरेन कंपन्यांचे शेअर्स असतात, जे अमेरिकेमध्ये मार्केट अमेरिकन मार्केटमध्ये डॉलर्समध्ये ट्रेड होतात. त्यामुळे भारतीय इन्व्हेस्टर्सला आपल्या देशातल्या कंपन्यांमध्ये तिथे इन्व्हेस्टमेंट करता येते. जर भारतीय इन्व्हेस्टर्सला शेअर्स खरेदी करायची नसतील तर एन वाय एस सीवर उपलब्ध असलेल्या एक्सचेंज ट्रेडेड फंड्स म्हणजे ई टी एफ जे आपल्या मार्केटमध्ये सुद्धा उपलब्ध असतात किंवा म्युच्युअल फंडमध्ये तिकडच्या तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात. S P D R S and P five hundred E T F जो आहे तो एक पॉप्युलर तुम्हाला ऑप्शन ठरू शकतो. आता एन वाय एस सीमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायला लागतील. फॉरेन मार्केटमध्ये foreign exchange rate, market volatility, American इकॉनॉमीशी संबंधित ज्या रिस्क आहेत त्या तिथे असतात. तुम्हाला ब्रोकरेज फी द्यायला लागते, कराचे काय नियम आहेत, टॅक्सचे नियम ते बघायला लागतं, स्थानिक कायद्यांची माहिती देखील असणं तुम्हाला गरजेचं आहे.
N Y S सीवर घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याचा जगभरामध्ये मार्केटवर परिणाम होत असतो. उदाहरणार्थ जर एन वाय एस सीमध्ये मोठा क्रॅश झाला तर भारताचं एन एस सी, जपानमधलं निकेई किंवा युरोपातलं एफ टी एस सी यावर त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे एन वाय एस सीला जागतिक इकॉनॉमीचं हार्ट, हृदय असं म्हटलं जातं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एन वाय एस सी नेहमीच नव्या फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्सला आणि Traders ला प्रोत्साहन देत असते. यामधील एस पी एस सी म्हणजेच स्पेशल पर्पज ॲक्विजिशन कंपनीज आणि ई एस जी म्हणजेच एन्व्हायरमेंटल सोशल गव्हर्नन्स इन्व्हेस्टिंग हे सध्या खूपच लोकप्रिय आहे. एस पी एस सीमुळे काय होतं आहे की नव्या कंपन्यांना लिस्टिंग करणं सोपं झालेलं आहे. ई एस जीमुळे काय झालं आहे की पर्यावरण आणि सामाजिक जबाबदारीला प्राधान्य देणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट सध्या वाढताना आपल्याला दिसते. एन वाय एस सीचे काही नियम जे आहेत ते अतिशय कडक असतात आणि त्यांची नियंत्रण करणारी संस्था जसं की S E C, Securities and Exchange Commission, आपल्याकडे सेबी आहे, तिकडे एस ई सी आहे. त्यामुळे इन्व्हेस्टर्स सुरक्षितरित्या इन्व्हेस्टमेंट करू शकतात. इथे फसवणुकीच्या घटना ज्या आहेत त्या जास्त घडत नाही. दोन हजार पंचवीसपर्यंत एन वाय एस सीने अनेक नवे बदल केले, ट्रेंड स्वीकारलेले आहेत. ते कोणते आहेत, त्यातल्या महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत ते मी थोडक्यात सांगतो. एन वाय एस सीवर ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त व्यवहार हे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने होतात. High frequency trading, H F T किंवा अल्गोरिदमिक ट्रेडिंग, जे तुम्हाला आम्ही एका वेगळ्या व्हिडिओमधनं त्याचा एक जास्त डिटेल असा ओव्हरव्ह्यू दिलेला आहे. त्यामुळे व्यवहारांचा स्पीड वाढलेला आहे, अचूकता वाढलेली आहे. एन वाय एस सीने नवीन टेक्नॉलॉजी, ए I स्टार्टअप्सला लिस्टिंगसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ए I, blockchain, biotech कंपन्यांचे I P O सध्या यू एसमध्ये अतिशय चांगल्या चर्चेमध्ये आहेत. पर्यावरण आणि सामाजिक जबाबदारीला प्राधान्य देणाऱ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट वाढते ते तुम्हाला सांगितलं. E S G funds, green बॉन्ड्सला N S C प्रोत्साहन देते, त्यासाठी विशेष पावलं ते उचलत आहेत एन वाय एस सीचं मॅनेजमेंट. सध्या जागतिक इकॉनॉमीमध्ये इन्फ्लेशन, व्याजदरातले चढ उतार आणि जिओ पॉलिटिकल टेन्शन जे आहेत ही सध्या आव्हानं आहेत. उदाहरणार्थ जर तुम्हाला सांगायचं झालं, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये रशिया आणि युक्रेनचं युद्ध झालं, तेलाच्या किमती ज्या आहेत त्यामुळं मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी आली होती. आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफचं जे काही सध्या एपिसोड चालू आहे त्यामुळे एन वाय एस सीमध्ये सातत्यानं चढ उतार होत असते. एन वाय एस सीचं इतर स्टॉक एक्सचेंजच्या तुलनेमध्ये वेगळेपण काय आहे, तर इतर स्टॉक एक्सचेंजची जेव्हा आपण त्याची तुलना करतो तेव्हा ते आपल्याला लक्षात येईल. पहिलं आहे ते म्हणजे नॅसडॅक. नॅसडॅक हे एन वाय एस सीचं मुख्य प्रतिस्पर्धी आहे, मात्र तो पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक आहे. नॅसडॅक हा टेक्नॉलॉजीवर ज्या काही कंपन्या आहेत आधारित त्यावर जास्त फोकस करतो, जसं की ॲमेझॉन असेल, गुगल असेल, टेस्ला असेल. एन वाय एस सी मात्र जास्त पारंपरिक आणि विविध सेक्टरवर फोकस करणारा असा तो एक्सचेंज आहे. दुसरा आहे ते म्हणजे London stock exchange. L S E हे युरोपातलं प्रमुख स्टॉक एक्सचेंज मानलं जातं. त्याचं मार्केट कॅपिटलायझेशन एन वाय एस सीच्या तुलनेमध्ये खूप कमी आहे. तसेच लंडन स्टॉक एक्सचेंजपेक्षा एन वाय एस सीचा जागतिक बाजारावर प्रभाव जो आहे तो जास्त असतो. तिसरा आहे तो म्हणजे भारताचा national stock exchange N S E. N S E हे भारतातलं सगळ्यात मोठं स्टॉक एक्सचेंज आहे, पण मार्केट कॅपचा जर विचार केला तर एन वाय एस सीच्या तुलनेमध्ये आपण अगदीच लहान आहोत, छोटंसं बाळ आहोत असं म्हटलं तरी हरकत नाही. एन एस सीवर जास्त भारतीय कंपन्या लिस्टेड आहेत. एन वाय एस सीवर जागतिक कंपन्या लिस्टेड आहेत. हा यामधला मोठा आणि महत्त्वाचा असा फरक आहे. मित्रांनो, न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज हे फक्त एक मार्केटमधलं एक्सचेंज नाही आहे, तर जागतिक अर्थव्यवस्थेचं हृदय आहे, जिथे स्वप्न, जोखीम आणि यश या तिन्ही गोष्टी एकत्र येतात. एकोणीसशे एकोणतीसच्या क्रॅशनंतर एन वाय एस सीने जगाला पुन्हा उभं केलं, पण असं एक रहस्यमय ट्रेडर होता ज्याने संकटामध्ये लाखो डॉलर्स कमावले होते. त्याचं नाव तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. अशी किती रहस्य वॉल स्ट्रीटच्या भिंतींमध्ये दडली असतील, परंतु या मजबूत भिंतींनी जगाची अर्थव्यवस्था जी आहे ती मजबूत धरून ठेवलेली आहे. व्हिडिओ हा जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणखी कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण सध्यासाठी इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.